हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. कालच आपण टी व्ही एसची ज्युपिटर ही स्कूटी घेतलेली आहे आणि काल राधिकाची मम्मी आणि आत्या या दोघीसुद्धा आल्या होत्या. तर त्या काल रात्रीचा मुक्काम करून आज इथेच आज जाणार आहेत त्या, तर थोड्या वेळाने त्या जातील. आणि सोबतच आई आणि राधिका या दोघींना सुद्धा गावाला जायचं आहे. ह्या चौघी तर जातीलच जातील आणि सोबत नाना तर मगाशीच गेलेले आहेत, ते तुळजापूरला गेलेले आहेत दर्शनासाठी. त्यांचं महिन्याची वारी असते, ती अष्टमीला तुळजापूरला जातातच. मग भलेही देवीच्या पायापाशी दर्शन नको घेऊ देत, शिखराचं दर्शन घेऊन ते रिटर्न येतात. तर त्याच्यामुळे आज नाना गेलेले आहेत. मला वाटतं आज अष्टमी आहे का नाही माहिती नाही, त्यांचा एक दिवस थोडासा काहीतरी पुढं मागं झाला होता, तर त्याच्यामुळे मग ते गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता हे सगळे गेल्यानंतर घरामध्ये फक्त मी, हे आणि राणा असणार आहोत. भाऊजी तर काय नेहमीप्रमाणे त्यांच्या दुकानाचा टायमिंग झाला की ते निघून जातील. चला तर मग आजचा हा ब्लॉग कशा पद्धतीचा असणार आहे हे पाहण्यासाठी शेवटपर्यंत टिकून राहा. नेहमीप्रमाणे हा ब्लॉग तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूयात. मग राधा, मम्मी आली, आत्या आली, काही स्पेशल?
काय स्पेशल
राधिका करणार आहे चपात्या आणि ह्या कोणासाठी माहिती आहे का, हे आमच्यासाठीच आहे. आणि स्पेशल म्हणजे ना आता त्या लवकरच जाणार आहेत, तर त्याच्यामुळे इथं आम्ही करत आहोत हा शेवयाचा उपमा म्हणा किंवा उपीट म्हणा, काही आम्ही ह्याला शेवयाचा भात म्हणतो. छान मस्त तिखट मिठाची फोडणी द्यायची, कांदा टोमॅटो आणि त्याचा शेवयाचा भात. तू कुठं जाणार आहेस का आज?
गावाला.
सांगायचं नाहीये, <laughs> काहीतरी सिक्रेट नको का आमचं. तर इथं छान असं शेवयाचं उपीट किंवा शेवयाचा भात तयार झालेला आहे. सईसुद्धा आहे ना आंघोळ करून आलेली आहे.
दाखव.
दाखवते का? झाली का तयारी? मग सगळ्या आजी जाणार म्हणून त्यांनी मला आंघोळ केली. ओके नाही रानू, जर तेल लावून ये.
ए, मी खाली
ह्यांना देते का तूच खाते का?
त्यांना देऊन खाणार.
अगोदर त्यांनी नाश्ता केला आणि मग आता राधिका करते. काय थांब, मग आज स्कूल बसमध्ये नाही जाणार?
स्कूल बस किती कधीच गेली पुढं.
गेले का? त्यांना तू सांगितलं होतं का ते गेले ते? हम्म
मी सांगितलेलं.
सय्यद गाडीवरचा कपडा काढ ग.
हा.
बघा ही काल पूजा बिजा करून बिचारी वाट बघते मला कोण घेतंय का नाही.
फुलफुल आलं फुलफुल.
हा
बाबांच्या गाडीचं नाव होतं टुलटर, आता ही झाली फुलफुल.
सईला आहे ना आता आज नवीन गाडी आहे ना, तर त्याच्यामुळे सईला आज स्कूटीवरतीच जायचंय. सईची स्कूल व्हॅन गेली निघून. हो किती दिवस होय का सई?
लय दिवस असतं.
जुनी होस तर होय. कर कर व्यवस्थित बस.
पाया नको नको. ते पिढीचं आहे का नाही त्यांच्या? नाही नको, तर पाया पडायचं.
तू जातो का राणू त्यांच्या बरोबर?
ए बाय, आयुष्य मला सुखी, कशाला पाया पडायचं? जावा यायचं पडते.
बघ जावयांना पण नोटा काढल्या आजींनी.
तिकडं खायला काय आणायचं?
अरे नको म्हणायचं असतं.
होय, आजीकडे नको म्हणायचं नाही, आजी दे का म्हणायचं काय? नको म्हणायचं नाही, दे.
ते का वाजतं बरं सारखंच?
स्टँड.
रानू
चला, मी गोळाला चाललंय.
होय
ओके, इथं ठेवा आणि गोड्याला धर. धर दोन्ही.
सई खुश का? सई ब्लेझर नाहीये ना आज?
घोडा कसा पकडलाय रानाने?
मग मी सगळे गोळच पकडले, सगळे गोळच पकडले. लाल कलरचा आणि टिकटाचा.
बर. आणि हे राधिका ते सगळे जाणार आहेत ना, तर मला माहिती होतं ते राणा त्यांच्या मागं लागणार आणि तो तासभर नाही तो दिवसभर ते घोकत राहणार आणि हळूहळू हळू ते रडत राहतो. तर त्याच्यामध्ये राणाला पाठवलं ह्यांच्याबरोबर की जेणेकरून ह्या निघाल्यानंतर तो नसावा आणि मग काय परत सांगता येतं दवाखान्यात गेले तिकडं गेलेत, मग बसतो गप्प. तर आता हे सुद्धा निघतील.
चल.
चला चालली राधिका पंढरपूरला.
चला पंढरपूरला. पंढरपूरसाठी नाही. हा. त्यातच राहू दे की.
राधा छान दिसते स्कूटीवरती. नवीन ड्रेस,
पाय टेकतात का बघ बरं.
पप्पा नाही टेकत आहे माझं बाई.
नवीन ड्रेस नवीन स्कूटी. ए रानू ओरडू नको रे.
अरे देते की. मी काय घेऊन चल- ओ का भाऊजी नाही टेकत आहे.
पाय टेकतात का? उडी मारून उतरायचं खाली डायरेक्ट.
इथे गाडीत नेल.
नाही.
पायच टेकत नाही तुझं.
अभी हमारा हाइट का प्रॉब्लम है कि नहीं राधा?
वाढवा लागून.
आपण इलेक्ट्रिक गाडी घेऊ राधासाठी.
इलेक्ट्रिक लय वजन आहे तिचं.
वजन आहे का जास्त
कशाच?
इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिकचं?
राणा कुठे गेला?
राणा.
तर बघा आता सकाळी ह्या गेलत्या ना तेव्हापासून मी काय करत होते तेच मला माहिती नाही, पण मी काहीतरी काम करत होते.
हम्म लाडू पॅक झाले, चाललेले काम एवढं.
लाडू आहेत ना, राख्यांचे पॅकिंग म्हणजे तसं तर आहे ना रेग्युलर जे पॅकिंग आहे ना ते करण्यासाठी मला माझी एक मैत्रीण आहे ती मदत करते, पण आता राख्याचे पॅकिंग स्पेशल असतात ना तर ह्यांच्यातर्फे होतात बरं का.
हम्म यांच्यातर्फे नाही, यांच्याकडे.
ह्यांच्यातर्फे म्हणजे हा ह्यांनी करतात. <laughs> आता ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं राख्या ऑर्डर केलेल्या आहेत ना मग त्यांना जे पॅकिंग दिसेल किंवा जर तुम्हाला ते आवडलं ना तर ते सगळं क्रेडिट ह्यांना जातं, कारण की ते ह्यांनी केलेले छान व्यवस्थित ह्यांना नीटनीटकं लागतं. आमचं काही त्यांना पटत नाही, मग त्याच्यामध्ये त्यांचे त्यांचे करत असतात. आणि काय झालंय नेमकं आता राख्याच्या एकतर ऑर्डर्स पण आहेत आणि आमचे जे कुरिअरवाले आहेत ना त्यांचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. प्रॉब्लेम म्हणजे ते आजारी आहेत आणि आमच्या इथनं जवळजवळ चाळीस किलोमीटर लांब हे पार्सल घेऊन चाललेले आहेत, फक्त पार्सल देण्यासाठी त्यांच्या त्यांच्याकडं हे पार्सल त्यांना द्यायचेत. ते आजारी आहेत, ते ॲडमिट होते, मला वाटतं काहीतरी डिस्चार्ज वगैरे मिळालेला आहे काल रात्री त्यांना, पण ते काही आज लगेच आलेले नाही आहेत. तर त्यांना तिथं हातात पार्सल पोच करायला हे चाललेले आहेत. काय होतं माहिती आहे का, रक्षाबंधनची जबाबदारी आता आम्ही घेतलेली आहे की बाबा आपण रक्षाबंधन तुमचं सुद्धा छान अशा पद्धतीनं सेलिब्रेट होऊ देत याच्यासाठी आमचा पण प्रयत्न आहे. तर म्हटलं आता कसं आपण ऑर्डर्स घेतलेल्या नंतर जबाबदारी तर राहतीच, तर त्याच्यामुळे इतक्या लांबचा हेलपाटा, नाव माझं आणि कष्ट कोण करते होईल ना.
हम्म कष्ट करावं लागतं त्याशिवाय का.
<laughs>
आपण राख्यांना तर काही एक्स्ट्रा चार्जेस लावलेच नाही तर.
असं काही नाही. हा आणि राखीला आहे ना आहे त्या लाडूच्या किमतीमध्ये राखी दिलेली आहे.
आणि राखी सुद्धा सत्तर रुपये प्राईसची, सत्तर पंच्याहत्तर अशा प्राईसची.
हम्म चांगल्याच क्वालिटीची देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि फ्रीमध्ये राखी दिलेली आहे. आणि त्याच्यासोबत सगळं पॅकिंग छान केलं, कुंकू, अक्षदा, सुपारी छान अशी त्याला एक थैली केली आहे. परत हॅक्शी हा <laughs> हॅपी रक्षाबंधनचं एक स्टिकर केलेलं आहे, त्याच्यावरून आपण गिफ्ट रॅपिंगसाठी जो पेपर वापरतो तो पेपर वापरलेला आहे.
परत हॅपी रक्षाबंधन.
Credit goes to. <laughs> चला आता आहे ना ह्यांनी आहेत ना नवीन गाडी आहे म्हणून पण ह्यांना खूप उल्हास आलाय टेंभुर्णीला जायला. नाही तर नाना म्हणत होते मी जातो, तर हे म्हणले नाही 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 राहू द्या राहू द्या.
नाही, राख्या पण संपल्या त्यामुळे जायचं आहे.
<laughs> राख्या पण राणा आता शेजारच्या घरात जाऊन मला आवाज देतो.
काय रे राणा?
चला मला वरती ताई वाट बघतायत.
हम्म.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि सई चहा पाणी करून कुठं चालली सई?
सहा. ट्युशनला.
कोणाच्या घरी?
माझ्या.
निधी ट्युशन घेते का?
हा.
तर सई आहे ना आता ह्या तिघी जणी मैत्रिणी मिळून अभ्यास करणार आहेत. अभ्यासच करणार आहे ना नक्की?
हो.
तुझा आहे ना सई, मी काय काय अभ्यास आहे त्याच्या व्यतिरिक्त ते पण तुला सांगते. हम्म नीट उभं राहा की. तसं असतं काय?
हॅलो.
तर मग तुझा जे काही अभ्यास आहे ना सई, ते मी तुला देते, ते सगळं झालेला पाहिजे आल्यावर. हम्म, चला जावा. तू काय बघतोयस रे?
काय अभ्यास आम्ही
एक मिनिट, तुम्ही आता काय केलं तर सांगा बरं बाहेर.
बाहेर उंदीर पुरलेला आणि काकू काकीच्या अंगावर पाण्या पाण्याने धरला आणि काकीच्या काकीच्या माग असं पळत आलं, काकी पळतच आला घरी. चल तू बाहेर ऐको.
बिचाऱ्या सगळ्या लहान मुलांनी मिळून उंदराचे अंत्यसंस्कार केले का?
दाखवू का?
कसं केलं तर?
आम्ही त्याला अं, आधी पुरलं.
शा शिस्तीत शिस्तीत हा दाखवायला नको, इथंच सांग.
दाखवते ना.
हा हा.
अं, आम्ही आहे का नाही त्याला पुरलं, हे सैनिक पान आणून दिलं, त्याच्या उंदीर ठेवला आणि त्याच्या पुरला आणि ती झेंडूची फुलं अशी कडनी लावली आणि मग वरनं टाकली आणि आ, पेट्रोलच नाही
फुलं टाकली.
बावळटा.
आणि जाळ लावायचा तर राहिला.
जावा, निघा आता.
अभ्यास तर सांगा आधी मग चांगला.
ते मगाच ते वन हंड्रेड वन ते वन हंड्रेड फोर्टी वन काय लिहायला लावत ना स्पेलिंग ते.
गाडी गेली आभाळात.
चला.
छोट बाळ आहे. गाडी गेली आभाळात. छोट बाळ आहे तो. गाडी गेली आभाळात. छोट बाळ आहे.